Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा नेते मंडळींमध्ये आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगण्यास सुरुवात झाली आहे. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे हे जळगाव जिल्ह्यातील दिग्गज नेते. काही वर्षापूर्वी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन एकाच पक्षात होते, मात्र आता दोघे वेगवेगळ्या पक्षात आहेत. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे परस्परांचे कट्टर विरोधक मानले जातात. आता गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावर बोचरी टीका केली आहे. कोण ओळखतो त्या खडसेला, असं गिरीश महाजन म्हणाले. मुक्ताईनगर ताकद कमी झाल्याचं एकनाथ खडसे यांनी वक्तव्य केलं आहे. महानगर गॅसच्या मुख्य पुरवठा पाईपलाईनला तांत्रिक बिघाड झाला आहे. त्यामुळे संपूर्ण मुंबईतील सीएनजी पुरवठा सलग दुसऱ्या दिवशीही ठप्प झाला आहे. यामुळे रिक्षा, टॅक्सी आणि बसची सेवा कोलमडली आहे. यामुळे सामान्य नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईतील जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के रिक्षा, टॅक्सी सेवा बंद आहेत. तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. अमराठी भाषिकांविरोधात चिथावणीखोर भाषणे आणि प्रक्षोभ वक्तव्य केल्याबद्दल सुनील शुक्लांनी ही याचिका दाखल केली आहे. या याचिकेद्वारे त्यांनी राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच मनसेची राजकीय मान्यता रद्द करावी अशी ही मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. सध्या रेल्वेची लोकल वाहतूक पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे. ऐन सकाळी कामाच्या वेळेत सध्या रेल्वेवर तांत्रिक बिघाड झाला आहे. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होताना दिसत आहे. मुंबईतील विक्रोळी आणि कांजूर मार्गे स्टेशन दरम्यान डाऊन स्लो मार्गावर रेल्वे रुळाला तडा गेला आहे. त्यामुळे गेल्या अर्धा तासापासून लोकल सेवा ठप्प झाली आहे. पाच वर्षापूर्वी पालघरमध्ये दोन साधूंची हत्या झाली होती. जमावाने मिळून ही हत्या केली होती. या प्रकरणात भाजपने ज्या नेत्यांवर आरोप केले होते त्यालाच आता पक्षात प्रवेश दिला. यावरून विरोधी पक्षांनी कोंडीत पकडल्यानंतर भाजपने त्यांच्या पक्षप्रवेशाला स्थगिती दिली. या प्रकरणात भाजपने त्यावेळी काशीनाथ चौधरी यांच्यावर आरोप केले होते. त्या काशीनाथ चौधरींना पक्षात प्रवेश देऊन भाजपने आता यू टर्न मारला आहे. काशीनाथ चौधरी यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील टेंभुर्णी जवळील एका हॉटेल मालकाने मॅनेजरच्या चुकीमुळे त्याला नग्न मारून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. हॉटेलमधील मॅनेजरने केलेल्या चुकीमुळे त्याला अक्षरशः नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण केल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. संतप्त व्यक्त केला जातोय. टेंभुर्णी येथील हॉटेल सत्याहत्तर या हॉटेलचा मुजोर मालक लखन माने यांनी ही मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही मारहाण हॉटेलच्या सर्व स्टाफ समोर केली आहे. या प्रकरणी अद्याप पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल केलेला नाहीये. राज्यात सध्या सार्वत्रिक आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. त्या अनुषंगाने सामान्य कार्यकर्ते ते पक्षातील उच्च पदस्थ नेते कामाला लागले आहेत. अशातच ही निवडणूक प्रामुख्याने स्थानिक कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली असल्याचे चित्र आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी गेल्या अनेक दिवसांपासून जोमाने तयारीला लागले आहेत. मात्र सध्या स्थानिक नेत्यांकडून सगळे सोयरे आणि नातेवाईकांनाच उमेदवारी देण्यात आल्याने कार्यकर्त्यांच्या मनात कमालीची नाराजी पसरली आहे. बिहारमध्ये नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सोमवारी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली. यामध्ये सध्याची विधानसभा बरखास्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. आपल्या राजीनाम्यासह नितीश कुमार यांनी हा प्रस्ताव राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांना सादर केला आहे. एकोणीस नोव्हेंबर रोजी विधानसभा बरखास्त करण्याची शिफारस करण्यात आली आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेले कसोटी मालिकेत टीम इंडियाची गाडी रुळावरून घसरल्याचं दिसत आहे. पहिली कसोटी सामना गमावल्यानंतर आता दुसऱ्या सामन्यापूर्वी संघासमोर मोठे संकट उभे राहिले आहे. धक्कादायक बातमी अशी आहे की भारतीय संघाचा कर्णधार शुभमन गिल दुसऱ्या कसोटीतून बाहेर होण्याची शक्यता आहे. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी अखेरच्या दिवशी झालेल्या धावपळीमुळे सर्वच प्रभागात जोरदार अर्ज दाखल झाले. श्रीवर्धन नगरपालिकेतील वीस सदस्य पदांसाठी तब्बल अडुसष्ट उमेदवार मैदानात उतरले आहेत, तर नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवारांनी अर्ज भरत निवडणुकीची रंगत कमालीची वाढवली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.